नमस्कार माझ्या प्रिय शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र शैलेश काशीद पाटील, शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. आज दिनांक आहे 16 जानेवारी 2026. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध असं धनामितीचं मार्केट नारायणगाव मार्केटमध्ये धनामिती शापूचे लाईव्ह स्वरूपात लिलाव पाहण्यासाठी. मित्रांनो, आज आपण प्रथम दर्शनी पाहणी केली असता कालच्या परवाच्या तुलनेत थोडी धनामिती शापूची आवक आपल्याला नारायणगाव मार्केटमध्ये कमी झालेली पाहायला भेटत आहे. अशाच नवनवीन प्रकारचे आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओला मोठ्या प्रमाणात शेअर करा. एक विनंती आहे, बाजारभावाची अचूक माहिती समजावी यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. मी सर्व व्ह्युअरचे, सबस्क्रायबरचे मनापासून आभार मानतो. चला तर जाऊया लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी नारायणगाव मार्केटमध्ये धनामिती शापूचे.
बोला 700, 700, 11, 800, 11, 900, 11, 1001, 1001, 11, 51, 60, 1100, 11, 51, 60, 1200, 1200, 1200, 1200, अरविंद.
गावठी कोथिंबीर. शब्बास. गावठी कोथिंबीर 1200 रुपये बीट झालं. मेथी आणली का त्यांची?
चला 501, 11, 511, 51, 60, 600, 11, 625, 625, 30, 630, 630, 630, बाबू दादा.
कुठे? कुठे? मेथी कुठे? कुठे? आता कुठे? 630 रुपये बीट झाले मेथी.
40, 51, 60, 660, 660, 660, 660, बाबू दादा.
मेथी. 660 रुपये बीट झाले मेथी.
660, 660, 660, बाबू दादा.
मेथी.
एकच एक शेतकरी बाबू.
660 रुपये बीट झालं मेथी.
चला 1001, 1011, 1100, 11, 51, 1200, 11, 1300, 11, 1311, 1311, 25, 1330, 51, 1351, 60, 1360, 1360, 1360, संपतमुळे.
गावठी कोथिंबीर. 1360 रुपये बीट झाली गावठी कोथिंबीर.
शेतकरी कोण आहे? 800, 11, 51, 900, 11, 25, 925, 930, 930, 930, 930, अरविंद.
गावठी कोथिंबीर. 930 रुपये बीट झाली गावठी कोथिंबीर.
अरविंद बरोबर आहे का तुझं?
मेथी.
हा चला 351, 400, 11, 51, 60, 70, 80, 480, 480, 480, 480,
मेथी. 480 रुपये बीट झाली मेथी.
351, 60, 70, 400, 400, 400, 400, 400, 400, शिंगारे.
मेथी. 400 रुपये बीट झाले मेथी.
पुढे घ्यायचं रे. 351, 351, 70, 370, 370, 370, 370, Arvind.
मेथी.
560, 560, 70, 80, 90, 600, 600, 11, 25, 30, 640, 640, 51, तू हात खाली कर. 651, 60, 660, 660, 660,
मेथी 660 रुपये बीट झाली.
660, 670, 80, 680, 680,
बरं आहे ना? मेथी 680 रुपये बीट झाली. मेथी 680. गावठी.
1200, 1201, 25, 30, 51, 70, 1300, 11, 25, 1414, 1414, 1414,
गावठी कोथिंबीर. 1414 रुपये बीट झाली गावठी कोथिंबीर.
1414, 1414.
गावठी कोथिंबीर 1414 रुपये बीट झाली गावठी कोथिंबीर.
हे चिठ्ठी हे ना.
हे गावठी कोथिंबीर 1051 रुपये बीट झाली. ही गावठी कोथिंबीर 1051 रुपये बीट झाली.
तू अमोलने इकडे पाठवले तिकडं.
इकडं माहिती.
अहो, व्यापारी नाहीच आहे तुम्ही घ्या.
मामा, आपल्यावाली मेथी का?
हा, आमचे.
काय बाजार झाला आज?
680 रुपये झाले.
680 रुपये 100 जुड्यांसाठी.
100 जोडीचे.
किती माल आणला होता मामा?
2000 आहे.
2000.
हां, नारायणगाव.
कुठले तुम्ही? नारायणगावचे. 2000 माल इथं उपटून आणायला किती खर्च आला?
2000 गाडीला गेले 6000 रुपये.
6000 रुपये.
हां,
किती बाया होत्या उपटायला?
बाया 10 बाया होत्या.
10 बाया उपटायला होत्या. आणि काल होता का माल तुमचा?
काल नव्हता मला, आजच आहे.
आजच आहे. किती माल निघणार आहे टोटल?
टोटल मी का अजून 3000 निघाल मला.
3000. म्हणजे 2000 जोडी उपटून इथं आणायला 6000 रुपये खर्च झाला.
6000.
बाया किती होत्या म्हटले? 10.
10 बाया होत्या.
10 बाया होत्या. परवडते का या बाजारात? नाही.
या बाजारात परवडत नाही.
साधारणतः आत्ता मी तिला काय बाजारभाव पाहिजे होते?
कमीत कमी 1500 रुपये बाजार पाहिजे होता.
1500 रुपये बाजार पाहिजे होते.
हां,
हे निम्म्याला पण कमी बाजार आहे.
निम्म्याला कमी बाजार आहे.
याच्यात भांडवल फिटन का?
भांडवल नाही भेटणार.
भांडवल नाही भेटणार. किती एकर केली होती मी ती?
नाही, 3 एकर आहे.
3 एकर. 3 एकर केली होती.
हां,
किती 3 एकरला अंदाजे किती माल जाईन टोटल?
आणि 3 एकरला साधारण सतरा 15,000 माल जाईल ना.
15,000 माल जाईन. 3 एकरला टोटल खर्च किती आला मामा मेथीला आत्ता?
टोटल तरी 1.25 लाख रुपये खर्च आलाय.
1.25 लाख रुपये. एवढा कसा?
हां, काय बियाणं आहे, जमीन खंडाची आहे.
बी हा, जमीन खंडाचे टोटल सगळा हिशोब केला तर 1.25 लाख रुपये खर्च झाला आहे.
हां. 1.25 लाख रुपये खर्च आहे.
आणि ह्या बाजारात असेच बाजार राहिले तर किती पैसे होतील अंदाजे?
तर 50,000 होतील.
हा, म्हणजे अंगावर आले म्हणायचं.
अंगावर सगळं आलेलं आहे.
अंगावर आलेलं आहे. आपण पाहू शकता शेतकरी बांधव थोडा अडचणीत आहे. मेथीला बाजार नाही, धान्याचे बाजार थोडे वाढलेले आहेत, पण मेथींचे बाजार हे कमी झाल्यामुळे शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणात अडचणीत आलेला आहे. हे निम्मेच बाजार आहेत, कमीत कमी 1400-1500 रुपये बाजार. ह्या आत्ताच्या परिस्थितीत खर्चाचा अभ्यास केला असता 1400-1500 रुपयाचे बाजार हे शेतकरी बांधवांना अपेक्षित होते, परंतु बाजारभाव कमी असल्यामुळे शेतकरी बांधवांना हे परवडत नाही आहे. धन्यवाद. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय दाना आणला होता का?
हो.
काय बाजारभाव भेटला?
1414 रुपये.
1414 रुपये.
हो.
माल दाखवा बरं.
मोठी माल.
गावठी ना?
हो, गावठी.
चांगला माल आहे, सुपर आहे. 1414 झाला. किती जोड्या आणल्या होत्या?
जूट मोजलेलं नाही, आता भरल्यावर कळेल.
एक अंदाजे?
अंदाजे असेल 2-1 हजार.
2-1 हजार.
हो.
तुम्ही कुठले म्हटले?
राजनी.
राजनी, आंबेगाव तालुका.
हो.
किती खर्च आला एवढा 2000 जोड्या इथं उपटून आणायला?
खर्च तर आता घरच्या घरीच उपटलाय, पण बियाणे बिणे धरून आहे 3-1 हजार रुपये खर्च आहे.
हां. किती एकर केलं होतं दाना?
धना एकर नाही, गुंठ्यात आहे.
गुंठ्यात आहे.
हा, गुंठ्यात.
हा, या बाजारात परवडते का भाऊ?
परवडते, हजारच्या पुढं खपल्यावर परवडते.
परवडते हजारच्या पुढं खपल्यावर. काल पण माल होता तुझा?
हो, काल नव्हतं का, काल शेपू होती.
काल शिपू.
हो.
शिपू काय झाली काल?
900 रुपये.
900 रुपये झाली. शिपू परवडते का या भावात?
900 रुपये. हो, परवडते ना. माल एक नंबर असला ना सर्व परवडते.
माल एक नंबर आहे, चांगलं आहे, सर्व परवडते. ओके, धन्यवाद.
हो, धन्यवाद.